विशाल वाघमारे साहेब यांना भारत गौरव राष्ट्र प्रेरणा पुरस्कार 2024 प्रदान. तक्षशिला सामाजिक संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र महासचिव विशाल वाघमारे साहेब यांना लेक लाडकी अभियान याच्या अंतर्गत मुंबई मराठी पत्रकार संघ मुंबई येथे भारत गौरव राष्ट्र प्रेरणा पुरस्कार 2024 माननीय महापौर मुंबई महानगरपालिका माननीय किशोरी पेडणेकर यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आला. यावेळी कैलासवासी शिवाजीराव देशमुख सामाजिक व शैक्षणिक संस्थाचे संस्थापक अध्यक्ष माननीय चारुशिला देशमुख, लेक लाडकी अभियानाचे माननीय डॉक्टर मोनिका चोप्रा, प्रसिद्ध सौंदर्य तज्ज्ञ माननीय स्वाती ओक, मुंबई मराठी पत्रकार संघाच्या उपअध्यक्षा माननीय स्वाती घोसाळकर, अनाथांची माय व कीर्तनकार हबप संगीताताई दिलीप गोंजाळ, समाजसेविका व उद्योजिका माननीय संगीताताई गुरव, अभिनेता व कॉमेडियन तसेच दादासाहेब फाळके पुस्तकाचे मानकरी माननीय जाकीर खान, महाराष्ट्र मराठी सामाजिक संघ अध्यक्ष माननीय दीपक काळीगण, शिवशंभू संघटना महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख माननीय विजय भोसले, पुरोगामी पत्रकार संघटना उपाध्यक्ष माननीय देवानंद कांबळे, दवले फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय प्रियंका भोईर, पर्यावरण मित्र माननीय एन. ए. कदम, लेक लाडकी अभियानाचे माननीय सूरज भोईर यांच्यासह हजारो कार्यकर्ते उपस्थित होते.